की आमचे जी आदरणीय प्रवीण सर आहे, धोनी सर, मोठ्या कष्टाने, हिमतीने, जिद्दीने काम करतात. असं एक म्हणता येईल, हारता जो है, हारता जो है कोशिश नहीं करता, हारता जो है कोशिश नहीं करता, लेकिन जीतता है वो जो कोशिश हजार बार करता है, हजार बार करता है. असे आमचे धोनी सर. खूप खूप धन्यवाद सर. तुमची आपली वर्ध्याची टीम, हिंगणघाटची टीम, नागपूर टीम, एक खूप जबरदस्त असं मोटिवेशन या ठिकाणी तुमच्याकडून आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही नक्कीच तुमच्याकडून परत हे मोटिवेशन घेऊन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाणार. तुम्हा सर्वांना एकदा अभिनंदन. आपले विराज सर असतील, खूप खूप अभिनंदन सर. सर तळस सर असतील, आपले पप्पू सर असतील आणि बेटे सर, खूप आनंद झाला तुम्हाला सगळ्यांना भेटून. तर सरांना खूप खूप अभिनंदन. सावंत सर, खूप अभिनंदन. आणि याच पद्धतीने आपल्या कामाला सुरुवात होणार आहे आणि हा प्रोग्राम शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आणि खास करून सर कोमल सिंग सरांनी आमच्या टीमला त्यांचा अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी वेळ दिलेला आहे. सरांचा ऍक्च्युली कालच्या दिवशी दिल्ली या ठिकाणी प्रोग्राम होता. 2 महिन्यापासून सरांचं ट्रेनचं तिकीट होतं. फक्त आपल्या टीमसाठी सर, वर्धा टीमसाठी, नागपूर टीमसाठी सरांनी ते तिकीट कॅन्सल केलं आणि दिल्लीला जाणं कॅन्सल करून आपल्या ठिकाणी हा वेळ दिला. म्हणजे सरांच्या सानिध्यात आपण असावं. तर या ठिकाणी उपस्थित सगळ्यांना एक विनंती करेल की सरांनी जे जे शब्द इथे सांगितलेले त्यांचं तुम्ही पालन करा. नक्कीच या ठिकाणी काका असेल किंवा नवतरुण असेल, प्रत्येकाला संधी आहे. याच्यानुसार पुन्हा एक मिनिटं घेईल. असं म्हणतात, जसा रामाचा सेतू बांधण्यासाठी खारीचा वाटा त्या ठिकाणी होता, जी दगडामध्ये जी फट होती ती भरून काढण्यासाठी खारीचा वाटा होता. आज लोक त्या सेतूबद्दल विचार करता करता खारीचाही विचार केला जातो. म्हणजे बघा, खारीचं काम छोटंसं होतं. मग आपण विषमुक्त भारत अभियानामध्ये जो भाग घेतलेला आहे, आज जो चना खायला भेटलेला आहे, विषमुक्त खायला भेटणार आहे. तर असं समजा, येणाऱ्या 5 ते 10 वर्षानंतर तुम्ही विषमुक्त भारत अभियानामध्ये जी चळवळीमध्ये भाग घेऊन धन्वंतरीला सपोर्ट करणार आहोत, त्यावेळेस सुद्धा इतिहासामध्ये सुद्धा आपला नाव सुद्धा त्या ठिकाणी असणार आहे, जेव्हा घराघरात धन्वंतरी असणार आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा अभिनंदन. पुढे असेच अवॉर्ड विनर करत राहो आणि आम्हाला पुन्हा या ठिकाणी संधी मिळो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद.